इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक नवोदय, याच्यातला आठवा घटक अभ्यासणार आहोत. लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा इत्यादी राशींचं मापन कसं करायचं, संख्याचा उपयोग कसा करायचा याच्या साहाय्याने अभ्यासणार आहोत. स्कॉलरशिपमध्ये हे आपण सगळे टॉपिक काय केलेत, अभ्यासलेले आहेत. त्याचं रूपांतर कसं करायचं हे पण पाहिलेलं आहे. आता फक्त एवढं काय करायचं लक्षात ठेवायचं आपल्याला. काय लक्षात ठेवायचंय बघा, वाचा असा पॉइंट दिलेला आहे. बघा, भारताचं चलन रुपया आहे. काय आहे? रुपया. त्याला कसं लिहिलं जातं? रू असं लिहिलं जातं. इंग्रजीमध्ये पण असंच लिहितात, मराठीमध्ये पण असंच लिहिलं जातं. याच्यानंतर धारकता मोजण्यासाठी लिटर हे प्रमाणित एकक मानलेलं आहे. मग 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, एक दिवस म्हणजे 24 तास, 1440 मिनिटे आणि एक दिवस म्हणजे 86,400 सेकंद. म्हणजे 24 गुणुले 60 गुणुले 60 बरोबर 86,400 सेकंद. आता कोणाच्या बाबतीत घड्याळ जे आहे त्या घड्याळाच्या बाबतीत काय केलं जातं, सांगितलं जातं. आपण घड्याळ पण याच्या आधी काय केलंय, अभ्यासलंय बघा. आता कोन हा अंश एककात मोजतात. कशात मोजतात? अंश एककामध्ये मोजला जातो. एखादा कोन 30 अंश मापाचा आहे असल्यास तो असा लिहिला जातो, 30 अंश असा लिहिला जातो. अर्धवर्तुळाचे माप हे 180 अंश असते, तर पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. लिहिण्याची पद्धत ही अशी आहे. कळलं? म्हणजे पूर्ण वर्तुळ झालं, सर्कल हे याला म्हणायचं पूर्ण वर्तुळ आणि याला म्हणायचं हे अर्धवर्तुळ. या अर्धवर्तुळाचं माप 180, या पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? 360 अंश असतं. कळलं? बघा, 5045 ग्रॅम म्हणजे किती? आपल्याला आता काय करायचंय, 1000 ग्रॅम म्हणजे किती? 1 किलोग्रॅम, बरोबर? बोला. मग या ग्रॅमला किलोग्रॅमने भागा की, या ग्रॅमला काय करायचंय? किलोग्रॅमला भागायचंय. म्हणजे 5045 भागले 1000. मग आपण दशांश अपूर्णांक शिकलात ना, अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे शिकलात. मग बघा किती शून्य आहेत, 1 2 3, तेवढे शून्य इकडे लावायचे. 1 2 3 म्हणजे इथं आलं, बरोबर? म्हणजे उत्तर किती याचं बघा, 5 किलोग्रॅम आणि 45, 5 किलोग्रॅम आणि 45 काय होईल? ग्रॅम. हे झालं त्याचं उत्तर. आता दुसरा प्रश्न आहे, 3 घनमीटर तेलाने 300 मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरल्या जातील? किती बाटल्या भरल्या जातील? 3 घनमीटर दिलेलं आहे, बरोबर? मग 3 घनमीटर अगोदर आपल्याला त्याची काय करावी लागेल, माहिती लिहावी लागेल ना. 1 घनमीटर म्हणजे किती? 1 घन मीटर बरोबर किती लिटर? 1000 लिटर.
2 मीटर.
त्याच्यानंतर पुढं काय म्हटलंय त्यांनी, 1 घनमीटरचं झालं. मग आता 3 घनमीटर म्हणजे किती होईल रे? 3 घनमीटर म्हणजे 3000 लिटर. आता इथं 300 मिलीलिटर दिलंय त्यांनी, काय केलंय 300 मिलीलिटर. मग आपण काय करतोय, 1 लिटर, 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? 1000, 1000 मिलीलिटर. ओके. आता त्याच्यानंतर ह्यांनी काय केलं, या घनमीटरचं रूपांतर आपल्याला करावं लागेल. आणि या घनमीटरचं रूपांतर करण्यासाठी काय करायचंय, 3000 लिटर जे दिलेले आहे हे 3000 लिटर म्हणजेच ह्या दोघांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला. बघा 3000 गुणिले 1000 यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला कशासाठी, मिलीसाठी. इथं मी लिहितो वाटल्यास मिली बरोबर यांचा गुणाकार करावा लागेल. आता जो उत्तर आलेला आहे ते उत्तर काय असेल बघा, 3 0 3 नंतर हे 3 0 6 0 होते. आता काय करायचंय, त्यांच्या बाटल्या किती क्षमतेच्या आहेत ते महत्वाचं आहे. त्यांच्या बाटल्या किती क्षमतेच्या आहेत, 3000 300 मिलीलिटरच्या आहेत. मग किती बाटल्या भरल्या जातील ते आपल्याला काढायचंय.
बघा आता याला कितीने भागायचंय? 300 मिलीनं भागायचं आहे. म्हणून बाटल्या
लय बाटली.
बरोबर भागिले 300, हे 2 0, हे 2 0 गेले, 3 1 3, 1 किती राहिले? 3. एवढ्या बाटल्या, एवढ्या बाटल्या म्हणजे किती बाटल्या झाल्या? 10,000 बाटल्या. किती बाटल्या लागल्या भरायच्या? एवढ्या बाटल्या काय कराव्या लागल्या? भराव्या लागल्या. प्रश्न काय दिलाय बघा, एक मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात 45 लिटर पाणी मावते. आता मत्स्य टाकी म्हणजे आपण एक आकृती काढून दाखवतोय, अशी एक टाकी आहे आणि या टाकीमध्ये कशाची टाकी आहे? मासे टाकले, त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. हे पाणी काठोकाठ भरले, इथपर्यंत भरली, ही इथपर्यंत. आणि तिच्यात किती पाणी टाकलंय त्यांनी? 45 लिटरची टाकी आहे. किती? 45 लिटर पाणी ओतलेलं आहे. नंतर या टाकीत पाणी मावते, किती पाणी मावते याच्यात? 45 लिटर. या टाकीत टाकीच्या 4/9 भाग पाण्यानं भरलेला आहे. किती भाग? 4/9. मग टाकीत पाणी किती भरले ते बघू. टाकीत पाणी किती पैकी? 45 पैकी 4/9 भाग पाण्यानं भरलेला आहे. मग 9 न ह्याला भागू, 9 5 45, 5 4 5 चौक 20. ओके, म्हणजे पाणी किती भरलं टाकीमध्ये त्यांनी? 20 लिटर. टाकीतील पाणी किती झालं? 20 लिटर. त्याच्यानंतर त्यातील 2/3 पाणी बाहेर काढून टाकलं. बघा आता परत काय केलं, कशातलं पाणी बाहेर काढायचंय? ह्या भरलेल्या पाण्यातलं. मग बाहेर टाकलेलं पाणी बाहेर टाकलेले पाणी 20 गुणुले 2/3, 2/3 आहे का 5 आहे? सॉरी 2/5 आहे. इथं किती आहे? 2/5 आहे. 2/5 पाणी काय केलं? बाहेर टाकलं. म्हणजे पाणी किती बाहेर टाकलं? 5 चौक 20, म्हणजे 4 गुणुले 2 म्हणजे 8 लिटर पाणी काय केलं? बाहेर टाकलं. 8 लिटर पाणी काय केलं? बाहेर टाकलं. हे टाकीतलं पाणी, टाकलेलं पाणी किती आहे? 20 लिटर. बाहेर टाकलं पाणी त्याच्यातून, याच्यातून 8 लिटर पाणी बाहेर टाकलेलं आहे. आता पुढं काय म्हटले ते बघा. टाकल्यावर ती पुन्हा काटोकाट भरण्यासाठी तिच्या, आता हे 8 लिटर पाणी बाहेर टाकलं, मग हे परत भरण्यासाठी त्यात पाणी किती मावल हे आपल्याला शोधायचंय. म्हणजे किती पाणी त्या टाकीमध्ये टाकावे लागेल. मग काय करायचं, तिच्यात किती पाणी मावेल भरण्यासाठी पाणी, मग 20 वजा 8, 20 वजा 8 किती? 12 लिटर पाणी तिच्यामध्ये काय होईल? टाकीमध्ये मावेल. आता हे झालं 12 लिटर भरण्यासाठी, किती? 12 लिटर. आणखीन काय करावं लागेल आपल्याला? शिल्लक राहिले पाणी भरण्यासाठी म्हणण्यापेक्षा याला आपण शिल्लक पाणी म्हणू. काय? शिल्लक पाणी. आता 12 लिटर शिल्लक पाणी राहिलं. मग आता यांचं आणखी म्हणणं काय आहे? टाकीत पाणी किती घालावे लागल? एकूण पाणी किती होतं रे टाकीत? आता या 45 लिटर पैकी 12 लिटर आपल्याला काय करावं लागतं? पाणी संपून गेलेलं आहे. मग पाणी किती घालावे लागेल त्याच्यात शिल्लक राहिलेलं पाणी. आणि म्हणून मग काय करायचं, 45 वजा 12 बरोबर 3, 33. 33 पाणी काय करावं लागेल त्या टाकीमध्ये पुन्हा टाकावे लागेल. म्हणजे आपल्याला काय म्हणावं लागेल उत्तर, 33 लिटर.
एका बादलीत 20 लिटर पाणी मावते. मग लक्ष द्या, ही अशी बादली आहे आणि हिच्यामध्ये किती पाणी मावतंय? टोटल 20 लिटर. तिच्यातला भाग भरलेला आहे, 3 भाग भरलेला आहे, म्हणजे किती भाग भरलेला आहे तो काढायचा आहे. भरलेला भाग अगोदर काढू. भरलेला भाग कसा काढणार? 20 गुणिले 3 भागिले 5, 5 चौक 20, 3 चौक 12. भरलेला भाग किती सापडला आपल्याला? भाग 12 लिटर. आता पुढं काय म्हटलंय ते, बादली पूर्ण भरण्यासाठी, म्हणजे विचार करा, ओय ही 20 लिटरची बादली आहे आणि हिची किती भरलेली आहे? 12 लिटर भरलेली आहे. मग शिल्लक किती राहिली? 20 वजा 12 बरोबर किती? 8. शिल्लक किती राहिली बादली भरायची? 8 लिटर. हे झालं त्याचं उत्तर. बघा प्रश्न आहे, किशोरने 205 रुपये 50 पैशाची औषधे घेतली आणि 180 रुपये 50 पैशाची एक विजेरी घेतली. विजेरी टॉर्च बॅटरी, आणि दोन्हीसाठी 500 रुपयाची नोट दिली, तर त्याला किती पैसे परत मिळतील? आपण अगोदर काय करू, खर्च काढू त्याचा. काय आहे खर्च बघा, 205 रुपये 50 पैसे, 180 रुपये 50 पैसे, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, 0 0, आजचाला 1, 5 आणि 1 6, 8, 386 रुपये त्याचा खर्च झाला. आता त्यानं दुकानदाराला किती रुपये दिलेत? 500 रुपये दिले. तर 386.0 दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, इकडं किती राहिले 4, इथं झाले 10, 9, इकडं झाले 10, 10तून 6 गेले 4, 9तून 8 गेला 1 आणि 4तून 3 गेला 1. त्याला परत किती पैसे मिळाले? त्याला 114 रुपये परत मिळाले गेले. अशा प्रकारे आपला नवोदयचा आठवा घटक काय झाला? संपला. याच्यावर राहिलेलं उदाहरण तुम्ही सोडू शकता.
हो गया सर.